महाराष्ट्राचा हवामान बदलाच्या उंबरठ्यावर. नमस्कार मित्रांनो, दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिवाळी जवळ येते आणि त्यासोबत महाराष्ट्राचा हवामान बदलाच्या उंबरठ्यावर उभा आहे. कुठे ढग जमू लागले आहे तर कुठे थंडीची चाहूल लागली आहे, तर काही ठिकाणी अजूनही ऊन तापत आहे. पण नेमकं कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे, कुठे आकाश स्वच्छ राहणार, कुठे वारा वाढणार हे जाणून घेणं महत्वाचं आहे. त्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांचा हवामान अंदाज समाविष्ट केला आहे. तुमचा जिल्ह्याचा हवामान अंदाज मिस करू नका, यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा. आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण हा चॅनल तुमच्यासाठीच बनवलेला आहे. चला तर सुरू करूयात. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यात संपूर्ण दिवसभर सूर्यप्रकाशाने भरलेला असेल. दिवसाचे तापमान सुमारे बत्तीस ते तेहतीस डिग्री पर्यंत जाऊ शकते, तर रात्रीचे तापमान आरामदायी थंडावा सुमारे बावीस डिग्रीच्या आसपास राहील. वारा हलका ते मध्यम आहे, थंडी खूप कमी आहे, हवेतील ओलावा कदाचित मध्यम राहील. नंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये हा जिल्हा धुळे जिल्ह्याच्या जवळ असल्यामुळे हवामान जवळपास तेच असणार आहे, म्हणजेच सूर्यप्रकाश असेल, फारच कमी ढग छाया. दिवसाचं तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचं तापमान वीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान. वारा हलका असणार आहे, हवेतील हलकी हालचाल दिसणार आहे. नाशिक जिल्ह्यात दिवसभर मोकळं आकाश असणार आहे, खूप कमी किंवा सर्वसाधारण ढग दिसतील. दिवसाचे तापमान बत्तीस ते चौतीस डिग्रीच्या दरम्यान असण्याची शक्यता आहे, तर रात्रीचे तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहणार आहे. वारा हलका ते मध्यम असणार आहे, काही वेळा झोंबवणारा वारा देखील असणार आहे. जळगावमध्ये देखील सूर्यप्रकाश आणि साफ हवामान अपेक्षित आहे. दिवसाचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याची हालचाल हलकी राहील, हवेत शांतपणा असेल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये उष्ण आणि उन्हाळ्याच्या दिशेला झुकणारे पण तीव्र नसणारे ऊन असणार आहे. या ठिकाणी बत्तीस ते तेहतीस डिग्री पर्यंत तापमान राहील, तर रात्रीचं तापमान हे एकवीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. थंडी फार नाही पण थोडी फुरती ठरवेल. पुणे जिल्ह्यात आंशिकपणे ढगाळ वातावरण, या ढगाळ वातावरणातून हलका पाऊस सुद्धा शक्य आहे. ढगाळ वातावरण संभवत आहे. दुपारचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्री इतके राहणार आहे. वारा हलका ते मध्यम असणार, थंडी फार नसणार आहे, परंतु रात्री आणि पहाटे थोडीफार थंडी वाजू शकते. सातारा जिल्ह्यात संपूर्ण स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण राहणार आहे. दिवसाचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचं तापमान वीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान. विशेषतः संध्याकाळी आणि सकाळी थोडे थंडी वाजू शकते. थंडी फार नाही, फक्त रात्री थोडी सुकाणू वाटेल. सांगली जिल्ह्यात उन्हाचा प्रभाव कमी होऊ शकतो, ढगाळ वातावरण राहील. दिवसाचे तापमान अंदाजे एकतीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम आहे, थंडी फार नसणार आहे. दिवसात गरमी पण रात्री पहाटे सुकाणूपणा म्हणजे हलके थंडगार वातावरण वाटणार आहे. सोलापूरमध्ये हवामान सहजपणे उबदार राहणार आहे. दिवसाचे तापमान अंदाजे बत्तीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका, केवळ काही वेळा झोत जाणवेल. थंडी जवळपास नाही, दिवसात उष्णता जाणवेल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उबदार आणि आर्द्रता काही जास्त असू शकते. दिवसाचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे तापमान बावीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, काही वेळा थोडी हलकी झोत वाऱ्याची. थंडी फार कमी, उष्णता आणि हवेमुळे शरीराला सातत्याने हलकासा उष्ण आर्द्र ताप जाणवेल. पालघर जिल्ह्यामध्ये संपूर्ण दिवस सूर्यप्रकाशाने भरलेला बहुतेक वेळा मोकळे असणार आहे. दिवसाचे तापमान अंदाजे चौतीस डिग्रीच्या आसपास तर रात्रीचं तापमान पंचवीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्हा कोकणच्या निकट असल्यामुळे हवामान पालघरच्या तुलनेत फार बदलणार नाही. उजळ उन्हाचा अनुभव होऊ शकतो. दिवसाचे तापमान तेहतीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्रीच्या आसपास राहील. कधी कधी कोकणी समुद्री झोत वारा जाणवेल. थंडी खूप नाही, विशेषतः रात्री हळूच आराम वाटेल. मुंबई शहरात समुद्राचा प्रभाव असल्यामुळे हवामान काही शीत आणि उबदार मिश्र असू शकते. दिवसाचे तापमान अंदाजे बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या आसपास होईल. वारा मध्यम दराने चालू शकतो. काही वेळा समुद्रातून येणारा वारा अनुभवता येईल. थंडी फार कमी, विशेषतः समुद्राच्या जवळ असलेल्या भागात उबदार आणि दमट वाटेल. मुंबई उपनगरामध्ये शहरापेक्षा थोडं शिथिल असू शकतं, परंतु अधिक बदल नाही. दिवसाचे तापमान अंदाजे तेहतीस ते चौतीस डिग्री इतके जाऊ शकते, तर रात्रीचे तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्रीच्या आसपास राहील. वारा हलका ते मध्यम असेल. दरम्यान कधी कधी सागरातून येणारा थंड झोत अनुभवायला मिळेल. थंडी जवळपास नाहीच किंवा दिवसात ऊब आणि आर्द्रता अनुभवता येईल. रायगड जिल्हा कोकणात असल्यामुळे हवामान थोडंसं अधिक आर्द्र आणि समुद्राची छाया घेणारे असणार आहे. दिवसाचे तापमान अंदाजे तेहतीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्रीच्या आसपास. समुद्री वारा आणू शकतो, विशेषतः संध्याकाळच्या वेळेस. थंडी फार नसणार आहे. समुद्राच्या हवेतील प्रमाण शीत वाटू शकते संध्याकाळी आणि पहाटेच्या वेळेस. रत्नागिरीमध्ये हवामान मुख्यतः मैदानी आणि कोकणीय मिश्र म्हणजेच उन्हाळ्याचा अनुभव आणि काही प्रमाणात आर्द्रता. दिवसाचे तापमान तेहतीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्रीच्या आसपास राहणार आहे. वारा हलका ते मध्यम, कधी कधी समुद्राहून येणारे झोत जाणवतील. सिंधुदुर्गमध्ये हे कोकणातील जिल्हा असल्यामुळे समुद्राचा प्रभाव जास्त राहील. हवामान मोकळं आणि काही प्रमाणात आर्द्रता अनुभवता येईल. दिवसाचं तापमान तेहतीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचं तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, समुद्राहून येणारा वारा अधिक जाणवेल, विशेषतः संध्याकाळच्या वेळेस. थंडी फार नाही. दिवसातील ऊब आणि संध्याकाळी हलकी शीतलता जाणवेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मुख्यतः उष्ण आणि कोरडे वातावरण असणार आहे. दिवसातील तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. फार जोराचा वारा अपेक्षित नाही. थंडी फार कमी, दिवसातील उष्णता जाणवेल. संध्याकाळी काही प्रमाणात शीतलता वाटू शकते. जालन्यात दिवसभर उबदार हवामान अपेक्षित आहे. दिवसाचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचं तापमान बावीस डिग्रीच्या आसपास राहू शकते. वारा हलका, हवामान ते हलकी संभव शक्य आहे. थंडी जवळपास नाही. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान उबदार आणि स्वच्छ सूर्यप्रकाशाचं राहणार आहे. दिवसाचं तापमान अंदाजे एकतीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचं तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान. वारा हलका आणि मध्यम स्वरूपाचा राहील. थंडी जवळपास नसणार आहे. दिवसा उष्णतेचा अनुभव जास्त येईल. परभणी जिल्ह्यातील हवामान थोडंसं नम तथा आर्द्रतेचा अनुभवता येईल, परंतु पूर्ण उष्ण राहील. दिवसाचं तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचं तापमान बावीस डिग्रीच्या आसपास राहील. वारा हलका ते मध्यम असेल. काही वेळा हलकी झोत जाणवेल. थंडी फार नाही, परंतु रात्रीच्या वेळेस थोडासा आराम वाटू शकतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये थोडे ढगाळ ते मुख्य उघडे राहू शकते. दिवसाचे तापमान अंदाजे तीस डिग्रीच्या आसपास तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहणार आहे. वारा हलका ते मध्यम असणार आहे.
हवेतील हलकी हालचाल चालू राहणार आहे. थंडी फारशी वाटणार नाही. दिवसा ऊब असू शकते. रात्री किंचित हलकी शीतलता जाणवेल. लातूरमध्ये हवामान उष्ण राहील. दिवसाचे तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहणार आहे. वारा हलका असण्याची शक्यता आहे. हवेतील हलकी झोत जाणवेल. थंडी फार नाही, पण संध्याकाळी थोडासा सुकून अनुभवता येईल. नांदेडमधील हवामानात ऊन आणि ढगाळता जाणवणार आहे. कधी कधी पावसाची सुद्धा शक्यता आहे. दिवसाचे तापमान अंदाजे तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हलका ते काही वेळेस हलकी झोत येण्याची शक्यता आहे. थंडी फार कमी आहे. उष्णता अधिक जाणवेल, पण रात्री आरामशीर हवा मिळेल. हिंगोलीमधील हवामान आर्द्रतेचा थोडासा अनुभवता येईल. ढगाळपणा जाणवेल. दिवसातील तापमान अंदाजे एकतीस डिग्रीच्या आसपास तर रात्रीचे तापमान बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, काही वेळा हलकी झोत अधिक जाणवेल. थंडी फार अपेक्षित नाही, पण संध्याकाळी किंवा पहाटेच्या वेळेस थोडासा फार हलका गारवा जाणवू शकतो. वाशिम जिल्ह्यामध्ये उबदार आणि कोरडे हवामान राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम स्वरूपाचा असणार आहे. थंडी जवळपास नाही. अकोला जिल्ह्यामध्ये हवामान उबदार आणि किंचित आर्द्रता अनुभवायला मिळेल. दिवसाचे तापमान अंदाजे एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलक्या स्वरूपाचा राहील. थंडी फार असणार नाही. दिवसातील गरमी आणि आर्द्रता जाणवेल. रात्री हलका आराम वाटू शकतो. बुलढाण्यामध्ये उबदार पण कोरडे राहण्याची शक्यता जास्त आहे. दिवसातील तापमान अंदाजे एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या आसपास राहील. वारा हलका, हवेतील हलकी हालचाल राहील. थंडी जवळपास नाही. दिवसा उष्णता जाणवेल. रात्री थोडासा आराम मिळेल. अमरावती जिल्ह्यामध्ये उबदार आणि थोडी आर्द्रता अनुभवायला मिळणार आहे. अंदाजे दिवसाचे तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते हलकी झोत जाणवेल. थंडी फार अपेक्षित नाही. संध्याकाळी थोडासा सुकून अनुभवायला मिळेल. यवतमाळमध्ये हवामान उबदार आणि कोरडे राहण्याची शक्यता जास्त आहे. दिवसाचे तापमान अंदाजे एकतीस ते बत्तीस डिग्री पर्यंत जाऊ शकते तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या आसपास राहील. वारा हलका ते हलके ते हलकी झोत पाहायला मिळेल. थंडी जवळपास नाही. दिवसात गरमी आणि रात्री हलकी शीतलता पाहायला मिळेल. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा स्वच्छ सूर्यप्रकाशाचं वातावरण राहील. दिवसाचे तापमान बत्तीस डिग्री तर रात्रीचं तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम असणार आहे. संध्याकाळी किंवा रात्री हलकी झोत जाणवेल. थंडी फारशी नाही, पण रात्री थोडासा सुकून सुटका वाटू शकते. भंडारा जिल्ह्यात सुद्धा दिवसभर वातावरण उबदार आणि उष्ण वाटेल. रात्री थोडी थंडी वाटेल. दिवसाचे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. हवेत हलकी हालचाल असणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये दिवस उजळ आणि गरम वाटू शकते. विशेषतः जास्त हवामान आणि आर्द्रतेचा प्रभाव राहील. दिवसाचे तापमान अंदाजे एकतीस ते बत्तीस डिग्री इतके जाईल तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका, काही वेळा हलकी झोत येऊ शकते. थंडी जवळपास नाही, पण रात्री काही प्रमाणात आराम वाटू शकतो. वर्ध्यामधील हवामान दिवसभर उबदार राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे तापमान वीस ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
वारा हा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असेल. थंडी फार नाही, दिवसा उष्णता जाणवेल. चंद्रपूर जिल्ह्यात हवामान तुलनेने आर्द्र असणार आहे. विशेषतः जंगल आणि नदीच्या भागांमुळे दिवसातील तापमान अंदाजे एकतीस ते बत्तीस डिग्री इतके असेल, तर रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, हवेतील हलकी हालचाल जाणवेल. थंडी फार कमी, रात्री हलकी शीतलता, दिवसात ऊब. गडचिरोली हा जिल्हा जंगलाने झाकलेला असल्याने हवामानात थोडासा शीत आणि आर्द्रता अधिक जाणवेल. दिवसाचे तापमान तीस ते एकतीस डिग्रीच्या आसपास, रात्रीचे तापमान वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. थंडी फार अपेक्षित नाही, पण संध्याकाळी नीट झोपेसाठी हवा आरामदायक वाटू शकते. रात्रीचे तापमान हे वीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.